नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज मी तुम्हाला तीन अशा भरतीबद्दल सांगणार आहे ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची परीक्षा न घेता डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि तीन नंबरची जी भरती आहे ती खास करून महिलांसाठी आहे, त्यांनी नक्कीच त्या भरतीसाठी अर्ज करावा. आणि बघा, या भरतीची डेट जी आहे ते खूप जवळ आलेली आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आणि खूप विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती मिळत नाही, तर मी आजच्या व्हिडिओला तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया ते कोणकोणत्या भरती आहेत. तर तर बघा, सर्वात पहिली जी पोस्ट आहे पोस्ट ऑफिस gds भरती दोन हजार पंचवीस. भारतीय डाक विभागात एकवीस हजार चारशे तेरा जागांसाठी मेगा भरती निघालेली आहे. त्यामध्ये जर पदाची नावं जर बघितली आपण, यामध्ये दिलेले आहे की gds branch post master म्हणजेच की बीपीएम आणि G D S assistant branch post master A B P M आणि एक जे आहे डाकसेवक, अशा तीन पदांसाठी जे आहे एकवीस हजार चारशे तेरा पदासाठी जागा निघालेली आहे. आणि पदसंख्या तुम्ही इथे बघू शकता. आणि बघा, यामध्ये जर शैक्षणिक पात्रता आपण बघितली तर दहावी उत्तीर्ण, संगणकाचे ज्ञान आणि सायकलिंगचे ज्ञान असणे आवश्यक आहे. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता. यामध्ये वयाची अट दिलेली आहे की अठरा ते चाळीस वर्ष वयाची अट आहे. जर तुम्ही candidate S C S T असाल तर तुम्हाला पाच वर्ष सूट, ओबीसी कॅटेगरीमध्ये असाल तर तीन वर्ष सूट राहणार आहे. आणि नोकरी ठिकाण जे आहे संपूर्ण भारत तुम्हाला दिसून येणार आहे. आणि बघा, याबद्दल जर बघितलं आपण महाराष्ट्रामध्ये याची जागा टोटल एक हजार चारशे नव्वद आहेत. त्यानंतर बघा, फी बद्दल आपण बघितलं तर जनरल ओबीसी ईडब्ल्यू एस कॅटेगरीला जे शंभर रुपये फीज आहेत. त्यानंतर S C S T P W D महिला यांना कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. त्यानंतर बघा, पगार जर बघितला आपण बी पी एमचा तर बघा वीस हजार चारशे सत्तर तुम्हाला इथे दिसून येणार. त्यासोबतच असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर मास्टरचा जो आहे दहा हजार ते बारा हजार एवढा तुम्हाला दिसून येणार. आणि बघा, जास्त काही काम नसते, चार तास वर्क असतो यामध्ये. त्यानंतर बघा, महत्त्वाच्या तारखा म्हणजेच की बघा ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे तुम्हाला तीन March दोन हजार पंचवीस हे दिलेली आहे. आणि तुमच्या अर्जामध्ये जर काही चुकी झाली असेल म्हणजेच की तुमच्या नावामध्ये, मार्क्समध्ये, तर तुम्ही तो अर्ज जो आहे एडिट करू शकता. जे की एडिट करायची तारीख जी तुम्हाला आहे सहा ते आठ मार्च या दरम्यान जे आहे तुम्ही फॉर्मला एडिट करू शकता. आणि महत्त्वाची डेट जर तुम्ही लक्षात ठेवली, जे शेवटची अर्ज करण्याची तारीख आहे म्हणजे तीन March दोन हजार पंचवीस रोजी आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, आपण जे निवड निकष म्हणजेच की निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. बघा, अर्जदारांना तयार केलेल्या प्रणालीनुसार निवडले जाईल, म्हणजेच की बघा मेरिट बेस तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि बघा, मान्यता प्राप्त बोर्डाच्या दहावीच्या गुणांच्या आधारे आणि टक्केवारीनुसार गुणवत्ता यादी तयार केली जाईल. ज्या अर्जदारांच्या दहावीच्या माध्यमिक शालेय परीक्षेच्या गुणपत्रिकेत प्रत्येक विषयात नमूद केलेले गुण आणि ग्रेड गुण दोन्ही असतील त्यांचे गुण मिळवलेले गुण विचारात घेऊन काढले जातील. जर कोणताही अर्जदार गुणाऐवजी ग्रेड गुणांसह अर्ज करत असेल तर त्याचा किंवा तिचा अर्ज रद्द करण्यास पात्र असेल, यांनी इथे सांगितलेलं आहे. तथापि जर कोणत्याही विशिष्ट विषयासाठी गुणपत्रिकेत फक्त ग्रेड नमूद केले असतील तर त्या विषयासाठी ग्रेड नमूद करता येतील आणि उमेदवारांनी ते गुणांमध्ये रूपांतरित करण्याची आवश्यकता आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये क्लिअरली आणि काय काय पॉईंट तुम्हाला दिसून आलेले आहे. निवड निकषचे निवड प्रक्रियेबद्दल यांनी माहिती दिलेली आहे. तर बघा, अशी ही पहिली भरती होती जे की दहावी उत्तीर्ण कॅन्डिडेट असतील ते यासाठी अर्ज करू शकतात. दुसरी भरती निघाली आहे बॉम्बे हायकोर्ट नागपूर भरती दोन हजार पंचवीस म्हणजेच की मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ यामध्ये जर बघितलं आपण शिपाई पदासाठी निघालेली भरती ही आहे. जर टोटल जर पदसंख्या आपण बघितली, टोटल जागा किती आहेत तर पंचेचाळीस आहेत. आणि शैक्षणिक पात्रता यामध्ये दिलेली आहे की कमीत कमी तुम्ही सातवी उत्तीर्ण आवश्यक आहे, सातवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यासोबतच जर तुम्ही सातवी नंतर दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन जे काही केलं असेल तुम्ही पात्र आहातच, पण कमीत कमी यांनी जे शैक्षणिक पात्रता तुम्हाला दिलेली आहे शिपाई पदाकरिता सातवी उत्तीर्ण आहे. त्यानंतर बघा इथं वयाची अट दिलेली आहे अठरा ते अडतीस वर्ष आणि मागास वर्ष जर असाल तर पाच वर्ष सूट. त्यानंतर बघा नोकरीचे ठिकाण तुम्हाला दिसून येणार नागपूर आहे आणि फीज म्हणजे तुम्हाला पन्नास रुपये फीज लागणार आहे या भरतीसाठी. आणि महत्त्वाची तारीख जर बघितली आपण तर चार March दोन हजार पंचवीस याची जी आहे लास्ट तारीख आहे. तर पोस्टाची जर बघितलं आपण तीन मार्च तुम्हाला दिसून येणार. त्यासोबतच बघा जे शिपाई पदासाठी मुंबई उच्च न्यायालय भरती निघाली त्यासाठी जर बघितलं चार मार्च जे आहे तुमची Last Date असणार आहे. त्यामध्ये जर पगार तुम्हाला दिसून येणार की सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपये मूळ वेतनासोबतच सरकारी नियमानुसार अतिरिक्त भत्ते मिळण्यास पात्र असतील. बघा सोळा हजार सहाशे तुम्हाला बेसिक इथं दाखवलेली आहे. बघा यामध्ये सरकारी नियमानुसार अतिरिक्त भत्ते मिळवतात. त्यानंतर तुमची सॅलरी जी आहे वाढणार आहे. त्यानंतर बघा इथं परीक्षेचे स्वरूप तुम्हाला दिसून येणार की परीक्षा यामध्ये कशा प्रकारे असणार आहे. जर परीक्षेसाठी उमेदवारांना प्रवेशपत्र ईमेलद्वारे पाठवण्यात येईल. उमेदवारांनी प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या वेळी सोबत आणणार नाही, सक्तीचे आहे. प्रवेश प्रमाणपत्र सोबत नसल्यास परीक्षेत प्रवेश दिला जाणार नाही. बघा आणि इथं परीक्षेचे स्वरूप तुम्हाला दिसून येणार की सुरुवातीला जे आहे तुमची लेखी परीक्षा असणार आहे तीस गुणांची आणि उत्तीर्ण गुण किमान तुम्हाला पंधरा गुण मिळणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही जे आहे उत्तीर्ण होसाल. त्यासोबतच बघा लेखी चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील, म्हणजेच की objective type multiple choice question. हे कसे असते तर बघा तुम्हाला एक प्रश्न दिला असतो आणि त्यासोबतच तुम्हाला जे आहे चार खाली ऑप्शन दिलेले असतात, त्यापैकी तुम्हाला एक निवडायचा असतो, त्याला एम सी क्यू म्हटलं जातं, मल्टिपल चॉईस क्वेश्चन. आणि जर खाली बघितलं आपण परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकूण तीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल. प्रश्नपत्रिकाचे प्रश्न मराठी भाषेत असतील. बघा तीस प्रश्न असतील आणि तीस प्रश्नासाठी प्रत्येकी प्रश्नाला एक गुण मिळण्यात येईल आणि प्रश्न जे राहतील तुमचे मराठी भाषेत असणार आहे. आणि बघा त्यानंतर जर बघितलं तुम्ही शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता चाचणी राहणार आहे दहा गुणासाठी आणि तोंडी मुलाखत राहणार आहे दहा गुणासाठी. अशी जी टोटल जी आहे तुमची निवड प्रक्रियेचे गुण आहे ते पन्नास मार्क होणार आहेत. आता बघा शिपाई पदासाठी जर बघितलं आपण सिलेबस म्हणजेच की अभ्यासक्रम काय विचारला जातो तर बघा मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण म्हणजेच की बघा मराठी व्याकरणमध्ये मराठी व्याकरण, वाक्याची रचना, शब्दांचा वापर आणि इंग्लिश स्पेलिंग, इंग्लिश व्याकरण, वाक्याची रचना, शब्दांचा वापर याबद्दल जे आहे तुम्हाला विचारलं जाते. त्यानंतर बघा जनरल नॉलेजमधून तुम्हाला क्वेश्चन येतात, जसे की दैनंदिन कार्यक्रम आणि अनुभव, विविध क्षेत्रातील मान्यवरांचे कार्य, इतिहास, भारताचा भूगोल विशेषतः महाराष्ट्राशी संबंधित. त्यानंतर बघा जनरल इंटेलिजन्स, उपमा, डेटा पर्याप्तता, वर्णमाला हे संपूर्ण जे आहे म्हणजे अरिथमॅटिकमधून म्हणजे की गणितामधून तुम्हाला या प्रकारचे जे आहे या टॉपिकमधून तुम्हाला विचारल्या जातील. त्यासोबतच बघा कॉम्प्युटरमधून तुम्हाला बेसिकच्या गोष्टी विचारल्या जातात.
हे बघा, ही संपूर्ण जी पी डी एफ आहे मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, तुम्ही तिथून जाऊन या सिलेबस पूर्ण बघू शकता. त्यानंतर बघा, तिसरी सर्वात महत्त्वाची अशी भरती आहे जे की खास करून महिलांसाठी आहे, त्यांनी नक्कीच अर्ज करावा. तर बघा, महिलांसाठी जे आहे खास करून जे आहे महाराष्ट्र अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती दोन हजार पंचवीस निघालेली आहे. पदाचे नाव तुम्हाला दिसून येतील की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस. पदसंख्या जर बघितली आपण तर बघा पाच हजार सहाशे एकोणचाळीस जागा ज्या अंगणवाडी सेविकाच्या निघून आलेल्या आहेत. त्यासोबत बघा तेरा हजार दोनशे त्र्याऐंशी जागा मदतनीस निघाल्या आहेत. एकूण जर बघितलं आपण अठरा हजार आठशे ब्याऐंशी एवढ्या जागा तुम्हाला दिसणार आहेत अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या. त्यासोबतच जर बघितलं आपण इथं शैक्षणिक पात्रता जे आहे बारावी उत्तीर्ण लागणार आहे. वयाची अट जी आहे तुम्हाला अठरा ते पस्तीस असणार आहे. विधवा महिलांसाठी चाळीस वर्ष आणि अर्ज प्रक्रिया जी ऑफलाईन असणार आहे. बघा, तुमच्या जिल्ह्यात जे काही महिला व बालकल्याण विकास विभागाचे जे ऑफिस आहे त्यामध्ये तुम्ही जाऊन जो आहे अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस या भरतीचा जो आहे फॉर्म घेऊ शकता आणि ऑफलाईन भरून तुम्ही सबमिट करून टाकायचा. नोकरी ठिकाण जे तुमचं महाराष्ट्र राहणार आहे. त्यासोबतच जर बघितलं आपण तर या भरतीसाठी कुठल्याही प्रकारची फी नाही आहे. तुम्हाला फक्त एक ऑफलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर बघा, शासकीय नियमानुसार तुम्हाला मानधन मिळणार आहे. बघा, बेसिक जे तुम्हाला सात हजार पाचशे रुपये एवढे मिळतील. आणि महत्त्वाची जर तारीख बघितलं आपण तुम्हाला इथे दिसून येणार की दोन मार्च. तर बघा, नाशिक, सांगली या काही जिल्ह्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर अंगणवाडी सेविकाचे जे ॲड ॲडव्हर्टाइजमेंट आहे ते पडलेली आहे आणि भरपूर जे जिल्ह्यात आहे ते बाकी पडायचे आहे. म्हणून तुम्ही जे आहे तुमच्या महिला व बालकल्याण विकासचे जे ऑफिस जिथं कुठं असेल तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा आणि विचारपूस करा की आपल्या जिल्ह्यामध्ये केव्हा ही ॲड येणार आहे आणि आल्यास आम्हाला कसे कळून येणार, ते तुम्हाला संपूर्ण माहिती तिथं सांगतीलच. त्यानंतर बघा, ही जी भरती आहे याबद्दल मी तुम्हाला सांगतो थोडक्यात की बघा, ही बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थिनीसाठी आहे. जे कोणी विद्यार्थी बारावीमध्ये पास झालेले असतील त्यासोबतच जर बघा याची जी आहे तुम्हाला सर्वात आधी मेरिट लिस्टवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. जसे की पोस्ट ऑफिसचं तुम्हाला सिलेक्शन दिसून येणार. आणि बघा, याच्यासोबत तुम्हाला आवश्यक कागदपत्राबद्दल काय लागते मी तुम्हाला सांगतो. विहित नमुन्यातील अर्ज, लहान कुटुंबाबाबत प्रमाणपत्र, आधार कार्ड, जन्मदिनांक बाबत हे संपूर्ण जे माहिती आहे. अर्ज विवाहित असल्यास विवाही नोंदणी दाखला लागणार आहे. संबंधित महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील स्थानिक रहिवासी असले तर रहिवासी दाखला, इयत्ता बारावी गुणपत्रिकांची साक्षांकित प्रत, पदवी, पदव्युत्तर. जर का तुमचं बघा बारावी नंतर जर पदवी केली असेल, पदव्युत्तर झालं असेल तर बघा तुम्हाला आणखी चान्सेस आहे सिलेक्शन व्हायचे. कारण की बघा बारावीचे जेवढे गुण आहेत त्यानुसार तर मेरिट बनतेच, पण जर तुमची पदवी असेल तर त्यामध्ये मार्क्स तुमचे ॲड होतात आणखी, आणि पदव्युत्तर असेल तर त्यानुसार आणखी मा-, मार्क्स ॲड होतात, तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस खूप जास्त बनून येतात. आणि बघा D Ed, B Ed, M S C I T समक्ष कक्ष संगणक अर्हता, विधवा, अनाथ उमेदवारांची जात मागास प्रव-, प्रवर्ग प्रमाणपत्र, अंगणवाडी सेविकामध्ये तुम्हाला अनुभव असेल तर अनुभवाचं तुम्ही प्रमाणपत्र लावू शकता. बघा, संपूर्ण काही माहिती जी आहे तुम्हाला मी या पी डी एफमध्ये दिलेली आहे, ते तुम्ही जे आहे बघू शकता आरामात. मी याची संपूर्ण माहिती माझ्या टेलिग्रामवर दिलेली आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं. आणि ही जी टेलिग्रामची लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, दिलेली आहे, तुम्ही जाऊन तिथून जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला ही संपूर्ण माहिती जी आहे बघायला मिळेल.
तर अशा प्रकारची ही भरती अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि बघा, याची जे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ते लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला यासाठी अर्ज करता येईल. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.